नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज आपण अ, मंत्रालयाला इकडे गेलेलो आहे की दहा बारा पत्र द्यायची होती आणि त्यात एक पत्र आहे स्क्रॅपिंग ॲक्टबाबतचं आणि आपण अ, मंत्रालयात आज मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. अ, दहा बारा पत्रापैकी एक पत्र मी तुम्हाला बोलणार आहे की आता क्रॅ स्क्रॅपिंग ॲक्ट, वाहनाचं स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात लागू झालेला आहे, देशात लागू झालेला आहे आणि आर सी बुकमध्ये सुधारणा करा आणि आर सी बुकमध्ये सुधारणा होणं हे गरजेचे आहे. आर सी बुकमधल्या डेट्यामध्ये की स्क्रॅपिंग ॲक्टमुळं वाहनाच्या आयुष्यमानाची तारीख येणं हे फार गरजेचं आहे, कारण इथं चौदा वर्षाच्या गाड्या, तेरा वर्षाच्या गाड्या, जुन्या गाड्या कुणाला बी गोरगरिबांना ही लोक विकत असतात आणि जनतेची मग फसवणूक होते, कारण आयुष्याचे पंधरा वर्ष निश्चित झालेलं आहे. तर आर सी बुकवरती सुद्धा वाहन स्क्रॅपिंग कितल्या तारखेला करणार, म्हणजे आता कसं होतं, आता आर सी बुकवरती खाली रजिस्ट्रेशन डेट येत होती, परंतु आता ज्या दिवशी तुमचं नवीन वाहन रजिस्ट्रेशन होईल त्या दिवशीची डेट आणि आर सी समाप्त म्हणजे रजिस्ट्रेशन कॅन्सल अशी डेट ही पंधरा वर्षाची तुम्हाला येईल. म्हणजे आर सी बुक आल्या आल्या तुमच्या लक्षात येईल, तुम्ही कोण ही गाडी घेणार असेल, कोण विकतो गाडी किंवा काय, तर त्याच्या ते लक्षात येईल की बाबा ही गाडी किती दिवस चालणार आहे आणि पंधरा वर्षानं ते ॲटोमॅटिक गाडीचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना अंमलबजावणीसाठी ह्या सरकारच्या अधिकाऱ्यांनी कशीही अंमलबजावणी करू नये, कारण गोरगरीब मग त्याच्यात फसले जातात आणि मग त्याच्यासाठी कायद्यानुसार हा प्रस्ताव दिलेला आहे आणि लवकरच आर सी बुकमध्ये सुधारणा होईल. म्हणजे न आणि मग पहिल्या टप्प्यात हे नवीन गाड्या रजिस्ट्रेशनसाठी, आणि मग आता तुम्ही म्हणशील की सगळ्या आर सी बुकवरती कशा नोंदी होणार, जुन्या नोंदी कशा होणार, तर ज्या ज्या वेळेला आर सी बुकचं काम समजा आपण एच पी चढ उतरण्यासाठी किंवा अन्य कामासाठी ज्या वेळेला आपलं R C book R T ओला जाईल जुन्या वाहनांचं, त्या टायमाला त्याच्यात बदल होईल. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता जुनी वाहन घेतलं की त्याच्यावरती कर्ज वगैरे असतो आणि एच पी कॅन्सलसाठी आर टी ओला ज्या वेळेला एच पी प्रिंटिंगला जाईल त्यावेळेला त्या जुन्या वाहनांच्यावरती स्क्रॅपिंगची डेट येईल, म्हणजे पंधरा वर्ष मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष अशी प्रत्येक वाहनावरती ही डेट येईल. आणि त्या आता ह्याच्यावरती कारवाई होईल लवकरच आणि लवकरच आरशीमध्ये वाहनाच्या आरशीमध्ये हा बदल होईल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.